गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक स्थित्यंतरं पाहायला मिळाली. शिवसेना हा पक्ष फुटला, त्यानंतर वर्षभरातच राष्ट्रवादी देखील फुटली. राज्यातील या महत्त्वाच्या प्रादेशिक पक्षामध्ये विभाजन होऊन त्यांचे चार पक्ष झाले. त्यामुळे आता मोठ्या आणि राजकारणाच्या मैदानात असलेल्या मुख्य पक्षांची संख्या सहा झाली आहे. त्यातच आता महापालिकेच्या निवडणुकीसाठी इतर छोटे मोठे पक्ष एकत्र येऊन राज्यात तिसरी आघाडी बनवतील अशी चर्चा आहे. पण खरंच तिसरी आघाडी अस्तित्वात येईल का? तिसऱ्या आघाडीत कोणकोणत्या पक्षांचा समावेश असेल आणि या पक्षांसमोर कोणकोणती आव्हानं असतील तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या दोन मोठ्या आघाड्या आहेत. एक म्हणजे mahayuti, जिच्यात भाजप, शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार गट आहेत. दुसरी आघाडी म्हणजे mahavikas aghadi, जिच्यात शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट आहेत. मात्र आता काही लहान पक्ष आणि अपक्ष नेते एकत्र येऊन तिसरी आघाडी तयार करत आहेत. या आघाडीचा उद्देश म्हणजे मोठ्या पक्षांच्या बाहेर जाऊन एक स्वतंत्र पर्याय तयार करणं आहे. ही आघाडी जनतेचे प्रश्न, शेतकरी, कामगार, तरुण आणि महिला यांचे मुद्दे घेऊन पुढे येण्याचा प्रयत्न करत आहे. तिसऱ्या आघाडीत अनेक छोटे पक्ष, सामाजिक संघटना आणि काही नामवंत नेते मंडळींचा सहभाग आहे. यामध्ये bachhu kadu, mahadev jankar आणि raju shetty या मोठ्या नेत्यांचा सहभाग असेल. खरं तर हे तिन्ही नेते महायुतीचा भाग राहिले आहेत. मात्र लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना चमकदार कामगिरी करता आली नाही. त्यामुळे आता हे तिन्ही नेते एकत्र येत सत्ताधारी महायुतीला आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. आता असा तिसरी आघाडी करण्याचा प्रयोग महाराष्ट्राला काही नवीन नाही. याआधी हे असे प्रयोग झालेले आहेत. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष raju shetty, स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे छत्रपती, प्रहार संघटनेचे अध्यक्ष bachhu kadu आणि शेतकरी संघटना यांच्यासह इतर पाच संघटनांच्या नेत्यांनी एकत्र येऊन महाशक्ती परिवर्तन आघाडीची घोषणा केली होती. त्याआधी प्रकाश आंबेडकर यांची वंचित आणि एम I am एकत्र आले होते. पण या दोन्ही आघाड्यांना तेव्हाच्या निवडणुकीत समाधानकारक यश मिळवता आलं नाही. त्यामुळे आता आगामी महापालिका निवडणुकीत तरी यश मिळावं या आशेने पुन्हा एकदा तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करण्यात येत आहे. तिसऱ्या आघाडीतील नेत्यांचा असा दावा आहे की सध्याच्या दोन आघाड्यांविषयी लोकांचा विश्वास कमी झाला आहे, म्हणून आता नवीन विचार आणि नवीन नेतृत्व हवे. पण यश मिळवण्यासाठी तिसऱ्या आघाडीकडे ठोस नेतृत्व, मजबूत संघटन आणि स्पष्ट अजेंडा असणं खूप गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात लोकांचा विश्वास चटकन मिळवणं सोपं नाही. तर बघूया ही तिसरी आघाडी लोकांना नवा पर्याय देऊ शकते का, की पुन्हा राजकारण जुन्याच रुळावर चालत राहील, ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.